आपण लहानपणी केला तशीच मुला करतात हो. एखाद्याचो कोणाचो तरी उपास असलो तर आम्ही खैणीक पेटायचो, आमकाय ता व्हया म्हणा. आताय तसं उपास असलो की काय गोडधोड केलात किंवा काय केलात तर मुलांक ठेवचा लागता, कारण तेंकाय ता खायचा वाटता. आपण लहानपणी ताच करायचं. आता सगळी सांगतली आम्ही तसा करूक नाही तसा करूक नाही, सगळीकडे तसाच करतं. आज मी करतोय साबुदाण्याची पेज. संकष्टी असा ना, एक पातेला घेतलंय, त्याच्यात एक वाटीभर पाणी उकळत ठेवलं. पाणी उकळल्यावर रात्री भिजत घातलेले साबुदाणे ते घातलं, किंचितसा मीठ, वेलची पावडर, व्यवस्थित उकळलं. जरा ते वितळाक कसे लागले तेव्हा साखर घातलंय. साखर पूर्ण ढवळून नंतर दूध घातलं. अप्रतिम चव लागता अशी पेज करून पिशात आणि भूक अजिबात लागणार नाही हो. साबुदाणान पोट फुगता, त्यामुळे संध्याकाळपर्यंत जेवणापर्यंत भूक अजिबात लागत नाही. एकाचो उपास असलो की असं सगळ्यांक करून वाटी वाटीभर झाला तरी देवचल. असं तुम्ही करताच काय हो, अशी पेज करून खावा म्हणजे पिवा, एकदम भारी लागता, आवडतली तुमका. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.